मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे बीडचे निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केला आहे. तसंच पोलीस प्रशासन, तसंच गृहमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यावरती गंभीर आरोपांची मालिका सुरू केलेली आहे आणि पुन्हा मला पकडून दाखवा असं ओपन चॅलेंज देखील दिलेलं आहे. तर तोच विषय.
रामकृष्ण हरी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काल मी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरबद्दल खूप काही चॅनलला मुलाखत दिली आणि माझं मत मांडलं. त्यानंतर काल 14 एप्रिलच्या दिवशी माझ्यावरती गुन्हा दाखल झाला मित्रांनो, <coughs> ॲट्रॉसिटी ॲक्ट. तर जे कोणी फिर्यादी आहेत, गजानन कांडकर काहीतरी फिर्यादी आहेत शिवाजीनगर बीडचेच, तर त्यांची पहिल्यांदा तर माफी मागतो, त्यांच्या भावना दुखावल्या असतील त्यांच्या समाजाच्या, तर मी ते बोलण्याच्या ओघात बोललो असेल, ते अजून बघितलं नाही मी व्हिडिओ कुठं बोललो ते, आणि जाणीवपूर्वक किंवा उद्देशपूर्वक मी बोललो नाही मित्रांनो. आणि काल मी इंटरव्ह्यू देताना खूप चॅनलला सांगितलं की काय म्हणतात त्याला, ताकाला जाऊन गाडगा लपवण्याचा प्रयत्न केला, परंतु मित्रांनो एन्काउंटर कोणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्टच सांगतो. आज असाही गुन्हा दाखल झालाय, ते धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता 302 मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा होणारही नाहीत कदाचित. त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि CM Fadnavis साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारही नाही, त्यांना आरोपी केलेही नाही जाणार, तेवढे ते पुरावे दाबले गेलेले आहेत. तर मित्रांनो कालच्या व्हिडिओ नंतर हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं. मित्रांनो, मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि 20 वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. तर किती टीम पाठवू द्या, 3 नाही, 4 नाही, 10 टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. मी रोज 2 गाड्या चेंज करतो, इथून पुढे 2 कार्ड, 2 मोबाईल, 2 IMEI सगळे चेंज करणार, 2 स्टेट बदलणार इथून पुढे. तर मित्रांनो मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं. त्याच्या अगोदर मी खऱ्या मार्गाने आणि न्यायाच्या मार्गाने जाणार आहे. माझा अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटकपूर्व जामीन मी आजच मांडणार आहे कोर्टामध्ये. वकिलांना बोललो मी या विषयावरती. काही वकिलांचे फोन नंबर असतील तर तुम्ही मला इंस्टाला आणि माझ्या फेसबुकला माझा रणजित रेड्डी PSI Insta ID आहे त्याला आणि फेसबुक PSI Ranjit Kasle त्याला मला वकिलांचे नंबर तुम्ही चांगल्या वकिलांचे जे की मला औरंगाबाद हायकोर्ट आणि बीडचे त्यांचे नंबर पाठवू शकता मित्रांनो. एवढी मदत झाली तर खूप खूप धन्यवाद आणि चला बाय, टेक केअर.
चर्चेला घेऊन आलेलो आहे. तर चला, सर्वप्रथम चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, बीड जिल्ह्यात गुन्हेगारीकरण एवढं भयानक असं वाढलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये गुन्हा थांबता थांबेना गुन्हेगारीकरण. त्यातच बघा, आता <clears throat> पूर्वी म्हणजे डिसेंबर महिन्यापूर्वी संतोष देशमुख यांची जी हत्या झाली, हत्याकांड झालं, त्या हत्याकांडाला <clears throat> जबाबदार असणारे वाल्मिक संतोष घोले, वाल्मिक कराड या सर्वांवरती मोका दाखल आहे आणि हे सगळे मोक्याअंतर्गत जेलमध्ये आहे. आणि <clears throat> सदर प्रकरणी धनंजय मुंडे यांना राजीनामा देखील द्यावा लागलेला आहे. परंतु आता नवीनच एक प्रकरण पुढे आलं, ते म्हणजे रणजित कासले पोलीस उपनिरीक्षक बीडचा. हा पोलीस उपनिरीक्षक गुजरातला काही तपासाकामी गेला असता तिथं पैशाची मागणी केल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओवरून त्याला निलंबित करण्यात आलं. निलंबित केल्यानंतर रणजित कासले यांनी सरकारवरती आरोपांची राळ उठवून दिली. रोज नवनवीन आरोप करण्याला सुरुवात केलेली आहे. त्यातच काल रणजित कासले, परवा रणजित कासले यांनी सांगितलं होतं की खोटा एन्काउंटर कसा करतात, तर केंद्राचा सचिव असतो, राज्याची एक IAS IPS अधिकाऱ्यांची टीम असते आणि ती टीम 5 लोकांना नेमते. एक इन्स्पेक्टर दर्जाचा, हवालदार, शिपाई असे एक 5 लोक नेमतात आणि त्यांना लमसम अमाऊंट सांगतात की तुम्हाला 5 कोटीपासून 50 कोटी 100 कोटी दिले जातील, अमक्या तमक्या माणसाचा एन्काउंटर करा. जसं भिवंडी ठाणेचा जो अक्षय शिंदे, या अक्षय शिंदेला अशाच प्रकारे मारलं गेलंय. या ठिकाणी जे पोलीस अधिकारी ज्यांनी मारलंय त्यांच्या संपत्तीची चौकशी करणं गरजेचं आहे, म्हणजे त्यांनी किती पैसे घेतलं हे समोर येईल, असं कासले यांनी, रणजित कासले यांनी सांगितलं. त्यानंतर बघा, त्यांनी असं सांगितलं की मला देखील बोलावून घेतलं आणि मी SP कार्यालयाच्या स्टेशन डायरीमध्ये तशी नोंद केलेली आहे की मला 5 अधिकारी येऊन भेटले आणि त्यांनी मला पैशाची ऑफर दिली आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुझी लाईफ बनून जाईन, वाल्मिक कराडचा एन्काउंटर कर, तुला 50 कोटी रुपये आम्ही देतो. म्हणजे 50 कोटीची ऑफर अशी. तर ही ऑफर कोणी दिली? अधिकाऱ्यांच्या मार्फत, म्हणजे धनंजय मुंडेंनी अधिकाऱ्यांच्या मार्फत या रणजित कासलेला दिली असं रणजित कासलेचं मत आहे. आता धनंजय मुंडेंनी का ऑफर दिली असेल तर धनंजय मुंडेंचं जी काय काळं बिरं चिट्ट काय आहे, ज्या काय प्रॉपर्टी आहेत किंवा अजून काय असेल संगनमत, हे सगळं वाल्मिक कराड बघत होता आणि वाल्मिक कराडच्या नावावरती होतं. आता वाल्मिक कराडला जर फाशीची शिक्षा झाली त्या केसमध्ये तर धनंजय मुंडे यांचा देखील सहभाग येतो आणि धनंजय मुंडे यांचं देखील नाव बदनाम होऊ शकतं. तसं झालेलंच आहे, परंतु अजून जास्त बदनाम होऊ नये म्हणून वाल्मिक कराडचा काटा काढण्यासाठी धनंजय मुंडे यांनीच 50 कोटीची ऑफर दिली असं रणजित कासलेनं सांगितलंय. तर त्याहून पुढे जाऊन धनंजय मुंडे यांची जी पत्नी आहे, दुसरी बायको आहे करुणा शर्मा, करुणा मुंडे शर्मा, तिनं तर असं सांगितलं की 50 कोटी नव्हे तर 100 कोटी देखील द्यायला मागं पुढे धनंजय मुंडे पाहणार नाही. का तर वाल्मिक कराडचा गेम हा धनंजय मुंडेंनाच करायचा आहे. मागं पुढे जर वाल्मिक कराड जेलमधून सुटला तर निवडणुकीसाठी किंवा राजकारणासाठी धनंजय मुंडेंना वाल्मिक कराडच डोईजड होऊ शकतो. त्यामुळे वाल्मिक कराडचा काटा काढण्यासाठी हे धनंजय मुंडेंनी 100 कोटीची ऑफर देऊ शकतात असं करुणा मुंडे यांनी देखील सांगितलेलं आहे. आणि रणजित कासले यांचे जे आरोप आहेत हे अगदी धनंजय मुंडेपासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत आहेत. आता काल तर त्यांनी असंच त्यांच्यावरती बोलता बोलता कोणाला तरी काहीतरी बोलले आणि त्या केस त्यांच्यावरती रणजित कासले याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांना पकडण्यासाठी बीडचं एक पथक आलेलं आहे असं एकंदरीत समजते. म्हणजे आज बघा रणजित कासले यांनी जे सांगितलं की 50 कोटीची ऑफर होती वाल्मिक कराडला मारण्यासाठी आणि ती ऑफर ही धनंजय मुंडे यांनीच दिली होती असं देखील वाल्मिक कराड रणजित कासले यांनी वाल्मिक कराडबाबत सांगितलेलं आहे. तर आपण तो व्हिडिओ देखील पाहिलेला आहे सुरुवातीला की रणजित कासले काय बोलला तो. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.